सांगली इथे भव्य दिव्य रामकथेचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती या आयोजक व अध्यक्ष मनोहर काका सारडा यांनी ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे पत्रकार गीता मुदळकर नवप्रसारण न्यूज सांगली आपल्या सांगली शहरामध्ये सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीमध्ये दोन वर्षापूर्वी जसा आपण कार्यक्रम श्री रामकथेचा केला होता तसाच कार्यक्रम श्री रामकथा व नामसंकीर्तन सोहळा आपण इथं सुसंपन्न करायला तयारीत आहोत या कार्यक्रमामध्ये खास करून समाधान महाराज शर्मा यांच्या मुखातून आपल्याला रामकथाचं श्रवण ऐकायला मिळणार आहे इतर रोजच्या रोज अकरा दिवस वेगवेगळ्या भागातून संपूर्ण महाराष्ट्रातून अत्यंत निवडक असे राष्ट्रीय कीर्तनकारांना आपण बोलवलेला आहे त्यांच्या त्यांच्या मुखातून आपल्याला रोज संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ कीर्तनाचा देखील एक लाभ मिळणार आहे रघुनंदन महाराज पुजारी उस्मानाबादचे यांच्या असलेल्या अडीचशे मुलांच्या कारणानं या भाग मंडपामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होणार आहे या कार्यक्रमाकरता खास बावीस जानेवारीला आपल्या इथं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेला आहे शंभर टक्के ते याच्या आपल्याबरोबर होकार दिलेला आहे ते येणार देखील आहेत त्याचबरोबर या आपल्या या सांगलीतले दोन्ही आमदार खासदार इथले असलेले पंचप्रोशीतले आजी माजी आमदार खासदार सगळे आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत सर्व समाजाच्या लोकांना माझं आव्हान आहे की आपण ह्या कार्यक्रमाचा पूर्ण लाभ घ्यावा सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या अकरा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवशी सतरा तारखेला ध्वजारोहण होणार अठरा तारखेला कलश निघून कथेला प्रारंभ होणार वीस बावीस आणि चोवीसला राम जन्म राम राम रामविवाह आणि अभिषेक असे कार्यक्रम होणार शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन होणार आणि कीर्तनानंतर एक प्रचंड मोठी अशी एक अद्भुत अशी दिंडी निघणार दिंडीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे या आयोजनामध्ये साधारण वीस पंचवीस तीस हजार लोक असतील अशी अपेक्षा आहे सर्व भाविकांनी ह्याचा प्रचार प्रसार करावा की जेणेकरून या सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांना ह्याचा लाभ मिळेल आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका